वार्ड क्रमांक पंधरा शमु पटेल गल्ली ते हॉटमिक्स रस्ता कामाच्या शुभारंभ प्रसंगी भागाचे कार्यसम्राट माननीय नगरसेवक फिरोजभाई पठाण, नगरसेवक मंगेश चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते विपुल केरीपाळे, रवींद्र वळवडे तसेच भागातील ज्येष्ठ नागरिक, पाकिजा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी मकबूल फकीर, हाजी गनी शेख, ॲडव्होकेट शाबाज नायकवडी, संजय थोरात, लोखंडे साहेब, राष्ट्रवादी अजितदादा गट सांगली उपाध्यक्ष वसीम नायकवडी, अल्ताफ बागवान, साजिद शेख, इस्माईल शेख, नितीन म्हेत्रे, मैनुद्दीन शेख, फिरोज जमादार, रफिक मुल्ला तसेच महिला व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
सम्राट यांचं मी आमच्या गल्लीतर्फे आभार मानतो की त्यांनी ह्या आमच्या गल्लीची पूर्ण कायापलट केलेली आहे. सगळ्यात पहिले तर ह्या सगळ्यांनी मिळून आमचं जे आरक्षण होतं ते उठवलं. त्यानंतर आमच्या गल्लीमध्ये ड्रेनेज केलं, गटर केली आणि आता रोड करून आमच्या मुलांच्या आणि आमच्या फ्युचरसाठी सगळ्यात भारी सांगली जिल्ह्यात कुठं असे रस्ते नसतील इथं करणार आणि फ्युचरमध्ये सुद्धा सगळेच्या सगळी आम्हाला असंच सहकार्य करणार ही सगळ्यांना अपेक्षा.
आज रोजी अ, रमामाता नगर शमु पटेल गल्ली या भागाचं रस्त्याचं डांबरीकरणाचं काम अ, आपल्या भागाचे काँग्रेसचे चारी नगरसेवक यांच्या शुभ हस्ते आज या कामाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या भागातील एक नागरिक म्हणून या भागातील चारी काँग्रेसच्या नगरसेवकांचे आम्ही अ, मनापासून अ, अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी खूप दिवसापासून हा रस्ता रखडलेला होता आणि डांबरीकरण पण रखडलेलं होतं, परंतु या भागातील कार्यसम्राट नगरसेवक <clears throat> फिरोजभाई पठाण, अ, केरीपाळे मॅडम, अ, मंगेश दादा या सगळ्यांनी मिळून, अ, वळवळे मॅडम यांनी सगळ्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा करून या ठिकाणी रस्ता मंजूर करून आज रोजी या ठिकाणी या कामाचा उद्घाटन घेण्यात आलेलं आहे.